सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावाच्या परिस्थितीमुळे सीमेवरच्या शहरांमध्ये ब्लॅकआउटचे आदेश देण्यात आलेत. पाकिस्तानकडून सीमेवर असलेल्या कुरघोडींना भारतीय सैन्याकडून चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. तर दुसरीकडे भारतीय सीमा सुरक्षा दल अर्थात BSFलाही शूट ॲट साईटचे आदेश देण्यात आलेत. BSFनं आतापर्यंत भारतात घुसखोरी करणाऱ्या 8 जणांचा खात्मा केलाय. त्यातले 7 जण हे दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदचे दहशतवादी होते. त्यामुळं एकीकडे भारतीय लष्कराकडून पाकिस्तान विरोधात मोठी कारवाई केली जात असतानाच आता पॅरामिलिटरी फोर्स असलेली BSF ही ॲक्शन मोडमध्ये आली आहे. BSF कडून कोणती कारवाई करण्यात येते, BSFच्या जवानांनी दहशतवाद्यांचा खात्मा कसा केला, त्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भारतानं पाकिस्तान आणि POKमध्ये 9 दहशतवादी तळांवर हल्ला केला. त्यानंतर काही तासातच केंद्रीय गृह मंत्रालयाकडून पाकिस्तान आणि नेपाळच्या सीमेवरच्या राज्यांना हाय अलर्ट दिला. इथल्या निमलष्करी दलांच्या प्रमुखांना सतर्क राहण्याचे आदेश दिले. हल्ल्यानंतर गृहमंत्री अमित शहा यांनी BSF आणि सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स म्हणजेच CISFच्या महासंचालकांशी चर्चा केली. त्यानंतर BSFचे महासंचालक daljit singh chaudhary यांनी भारतीय सीमेवरील सुरक्षेबाबत माहिती घेतली. सुरक्षेच्या दृष्टीनं त्यांना सीमेवरील सगळ्या प्रमुख मार्गांवर डोळ्यात तेल घालून पाळत ठेवण्याचे, सगळ्या चौक्या मजबूत करण्याचे आदेश दिले. इथल्या चौक्यांवर जास्तीत जास्त जवानांना तैनात करण्यासाठी सांगण्यात आलं. सध्या देशाच्या सीमा भागातील निर्माण झालेल्या आपत्कालीन स्थितीमुळे BSFच्या महासंचालकांनी सगळ्या जवानांच्या सुट्ट्या रद्द करून त्यांना ड्युटीवर रुजू होण्याच्या ऑर्डर्स दिल्या. भारतानं पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या तळांवर केलेल्या हल्ल्यानंतर सीमा भागात पाकिस्तानकडून हल्ले वाढलेत. त्यानंतर देशांतर्गत भागात कोणतीही मोठी घटना घडू नये म्हणून सीमा पूर्णपणे सील करण्यात आल्यात. तसंच सीमा भागात कोणत्याही संशयास्पद हालचाली आढळून आल्यास BSFला शूट ॲट साईटचे आदेश देण्यात आलेत. दरम्यान BSFचे महासंचालक daljit singh chaudhary यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सीमा भागातील सर्व हालचालींची माहिती दिली आहे. तर केंद्रीय गृह मंत्रालयाकडून सीमा भागातील सर्व जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना लष्कर आणि केंद्रीय एजन्सीशी समन्वय साधण्याचे निर्देश दिलेत. इथल्या सर्व रुग्णालयांना पूर्णपणे सुसज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्यात. यासह आपत्कालीन पुरवठा, इंधनांचा साठा आणि स्थलांतराबाबत उपाययोजनांची तयारी सुनिश्चित केली आहे. सरकार आणि महासंचालकांकडून मिळालेल्या आदेशानुसार BSFनं आपलं काम चोखपणे पार पाडायला सुरुवात केली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर बुधवारी पंजाबमधील फिरोजपूर सेक्टरमध्ये BSF जवानांनी भारतीय हद्दीत घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका पाकिस्तानी घुसखोराला गोळ्या घालून ठार केलं. त्याचा मृतदेह पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला असून त्याची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. याबाबत अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार फिरोजपूर जिल्ह्यातील ममदोट सेक्टरमधील लाखा सिंगवाला हिथरच्या BSF checkpost gate number 207 जवळ ही घटना घडली आहे. इथल्या सीमा भागात BSF जवानांना काही संशयास्पद हालचाली सुरू असल्याचं आढळून आलं. त्यानंतर जवानांनी सुरुवातीला त्या व्यक्तीला जागेवर थांबून सहकार्य करण्याचं आवाहन केलं. त्याकडे त्यांना दुर्लक्ष केलं. तसंच अंधाराचा फायदा घेऊन सीमा सुरक्षा कुंपणाकडे जाण्याचा त्यानं प्रयत्न केला. त्यानंतर सतर्क BSF जवानांनी त्याच्यावर गोळीबार केला.
घटनेनंतर पहाटे त्या घुसखोराचा मृतदेह सापडला. त्यानंतर प्रोटोकॉलनुसार त्याचा मृतदेह स्थानिक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. या कारवाईनंतर गुरुवारी रात्री BSFच्या जवानांनी आणखी 7 दहशतवाद्यांचाही खात्मा केलाय. जम्मूच्या सांबा जिल्ह्यातील BSFनं आंतरराष्ट्रीय सीमेवर घुसखोरीचा मोठा प्रयत्न हाणून पाडलाय. सांबा सेक्टरमध्ये 10 ते 12 जण सीमा ओलांडून भारतात घुसखोरीचा प्रयत्न करत होते. ही गोष्ट तिथं तैनात असलेल्या BSF जवानांना समजली. त्यांनी त्या घुसखोरांच्या दिशेनं जोरदार गोळीबार केला. त्यात 7 दहशतवाद्यांचा खात्मा झाला, तर बाकीचे दहशतवादी पाकिस्तानच्या दिशेनं पळून जाण्यात यशस्वी झाले. हे सगळे दहशतवादी जैश ए मोहम्मदचे सदस्य असल्याचंही सांगितलं जातंय. त्यामुळं देशांतर्गत होणाऱ्या मोठ्या दहशतवादी कारवाया BSFला रोखण्यात यश मिळालंय. या दहशतवाद्यांचा खात्मा कसा करण्यात आला त्याचा व्हिडिओही आता समोर आलाय. तसंच जम्मू BSFच्या सोशल मीडिया हँडलवरूनही याबाबत माहिती देण्यात आली आहे. 8 मेच्या रात्री 11च्या सुमारास BSFनं जम्मू काश्मीरमधील सांबा जिल्ह्यातल्या आंतरराष्ट्रीय सीमेवर घुसखोरीचा एक मोठा कट उधळून लावण्यात आलाय असं BSF कडून सांगण्यात आलंय. दरम्यान भारतानं पाकिस्तानातील लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन या घटनांचे दहशतवादी कॅम्प्स उद्ध्वस्त केलेत, ज्यामुळं त्या संघटनांकडून भारतात पहलगाम नंतर पुन्हा एकदा दहशतवादी हल्ले होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्या नाकाम करण्यासाठी सीमा भागातून घुसखोरी करणाऱ्या दहशतवाद्यांना रोखण्याची आता BSFवर मोठी जबाबदारी आहे. ती ते चोखपणे पार पाडतानाही दिसतात. शुक्रवारी सकाळी राजस्थानच्या जैसलमेरमधील एका गावात बॉम्बसारखी वस्तू आढळून आल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. त्याबाबत माहिती मिळताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. तो परिसर रिकामा करण्यात आला आणि तिथल्या लोकांना दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलं. पण ती वस्तू नेमकी आहे काय हे शोधण्यासाठी पोलिसांनी त्याची माहिती लष्कराला दिली. बॉम्ब निकामी करणारं पथकही तिथे पोहोचलं. या सगळ्यामुळं परिसरातल्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पण पोलीस आणि प्रशासनानं लोकांना धीर देऊन घाबरून न जाण्याचं आवाहन केलं. या वाढत्या हल्ल्यांमुळे सामान्य लोकांना सीमा भागात यायला बंदी घालण्यात आली आहे. अमृतसरमध्ये बुधवारी रात्री गोळीबार आणि स्फोट झालेत. त्यामुळं वाघा, हुसैनीवाला आणि सादिकी इथले पाकिस्तानसोबतचे सगळे संयुक्त समारंभ अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आलेत. यामध्ये अटारी वाघा सीमा क्रॉसिंगवर BSF आणि पाकिस्तान रेंजर्सकडून दररोज होणाऱ्या बीटिंग ट्रीट समारंभाचाही समावेश आहे. सुरक्षेचा विचार करता सामान्य लोकांना इथे येण्यास परवानगी दिली जाणार नाही असं BSF कडून सांगण्यात आलंय. ऑपरेशन सिंदूर नंतर दोन्ही बाजूंना वाढलेल्या लष्करी कारवायांमुळे सीमा भागातील सगळ्या राज्यांनी तिथल्या जिल्ह्यांना सतर्कतेचे आदेश दिलेत. त्यानुसार पंजाब, राजस्थान आणि गुजरातनं सीमेवरील भागात ब्लॅकआउट आणि कर्फ्यू लागू केलाय. तसंच पोलीस कर्मचाऱ्यांसह वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या रजाही रद्द करण्यात आल्यात. यासह तिथल्या रहिवाशांना घरातच राहावं, घरातील लाईट्स बंद ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्यात. सायरन ब्लॅकआउटबाबत सर्व नियमांचं पालन करावं, त्यांचं उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते असा इशाराही देण्यात आलाय. या भागातील सर्व शाळा, कोचिंग सेंटर्स, मदरसे बंद ठेवण्यात आलेत.
तसंच हॉस्पिटल्स उपचारांसाठी सज्ज ठेवण्यात आली आहेत. सीमा भागातील सर्व जिल्हा रुग्णालयांसह काही खासगी रुग्णालयातही बेड राखून ठेवण्यात आलेत. तसंच रक्तपुरवठा, ICUची तयारी, वीज बॅकअपही तयार ठेवण्यात आलाय. या भागात आपत्कालीन निवारा तयार करण्यात आलाय. दरम्यान आपत्कालीन स्थितीत जीवनावश्यक वस्तूंची मोठ्या प्रमाणात साठेबाजी होते. अशा प्रकारे साठेबाजी रोखण्यासाठी दुकानदारांना कायदेशीर कारवाईचा इशाराही देण्यात आलाय. काश्मीरमधील बारामुल्ला जिल्ह्यातील उरी भागात सीमेपलीकडून झालेल्या गोळीबारात एक महिला ठार तर एक जखमी झाल्याची माहिती देण्यात आली आहे. त्यांच्यावर सध्या बारामुल्ला येथे उपचार सुरू आहेत. भारतीय सैन्यानं गुरुवारी सीमेवर हवाई गस्त घालताना अखनूर, सांबा, बारामुल्ला, कुपवाडा आणि इतर ठिकाणी स्फोट झाल्याची नोंद केली आहे. तर BSFनं 7 दहशतवाद्यांना ठार केलंय. सध्या सीमा भागात तणावाचं वातावरण असलं तरी भारतीय लष्कराच्या खांद्याला खांदा लावून BSF काम करत असल्याचंच दिसून येतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.